मकर संक्रांतीचं औचित्य साधत महाराष्ट्र ग्रामीण बँक शिवाजीनगर शाखेच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आर्थिक साक्षरता अभियान आणि हळदी कुंकू कार्यक्रमाचं वणी मंगल कार्यालयात आयोजन करण्यात आलं. विविध क्षेत्रातील मान्यवरांसह प्रमुख पाहुणे म्हणून हजेरी लावत महिलांच्या मोठ्या संख्येनं कार्यक्रमाला रंगत आणली. कार्यक्रमाला उपजिल्हाधिकारी संगीता राठोड, वेदांतनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव, नामांकित वैद्यकीय सर्जन डॉक्टर उज्ज्वला दहिफळे, माजी नगरसेविका अर्चना नीलकंठ यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. कार्यक्रमाचं नियोजन महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या शिवाजीनगर शाखेच्या शाखा व्यवस्थापक कोमल जयस्वाल यांच्या संकल्पनेतून करण्यात आलं होतं. दैनंदिन जीवनातील महिलांसाठी थोडी करमणूक व्हावी म्हणून हळदी कुंकवाच्या निमित्तानं उखाणे स्पर्धा, संगीत खुर्ची स्पर्धेचंही आयोजन करण्यात आलं. यात महिलांनी उत्स्फूर्तरित्या सहभाग घेतला होता. डॉक्टर उज्ज्वला दहिफळे यांनी महिला सक्षमीकरण आणि आर्थिक सक्ष साक्षरता महिलांच्या जीवनात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावते असं मत मांडलं आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव यांनी देखील महिलांच्या जीवनातील आर्थिक साक्षरतेचं महत्त्व पटवून दिलं आहे. यानंतर उपजिल्हाधिकारी संगीता राठोड यांनी देखील महिलांना कार्यक्रमाच्या शुभेच्छा देत प्रगती करण्यासाठी प्रोत्साहित केलं आहे. महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या शाखा व्यवस्थापक कोमल जयस्वाल यांनी उपस्थितांशी संवाद साधताना महाराष्ट्र ग्रामीण बँकेतर्फे पुरवण्यात येणाऱ्या विविध सेवा सुविधांबद्दल माहिती दिली. यामध्ये गृहकर्ज, कार लोन, गोल्ड लोन यासह प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना अशा विविध योजनेबद्दल माहिती दिली. प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजनेअंतर्गत बळीराम वाघमारे यांनी अवघ्या वीस रुपयात विमा काढला होता. मात्र त्यांचा अपघात झाल्यानंतर मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी संजीवनी वाघमारे यांना महाराष्ट्र ग्रामीण बँकेने दोन लाखाचं क्लेम सेटलमेंट अकाउंट कार्यक्रमात वितरित केला. महिलांच्या मोठ्या प्रमाणातील सहभागामुळे कार्यक्रम उत्साहात पार पडला. यासाठी महाराष्ट्र ग्रामीण बँकेतील सहाय्यक व्यवस्थापक दीपिका नारनवरे पाटील, ग्राहक सेवा सहाय्यक भाग्यश्री पहिलवान, ग्राहक सेवा सहाय्यक सागर दरमकर आदींच्या प्रयत्नातून कार्यक्रम संपन्न झाला आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.
इच्छा होती, परंतु सावित्रीबाई फुले बिलकुल घाबरल्या नाही, कोणत्याही गोष्टीला त्यांनी माघार घेतली नाही आणि त्यांनी आपलं कर्तव्य ते पूर्णच केलं. त्या काय करायच्या, दुसरी एक साडी सोबत घेऊन जायच्या, शाळेत गेल्यानंतर ती जी खराब झालेली साडी ती काढायच्या, दुसरी साडी घालून त्या मुलींना शिकवायच्या. आणि त्यांच्याचमुळे जे आहे आज आम्ही जे व्यासपीठावर बसलेले आहोत किंवा ज्या किरण बेदी सारख्या महिला असू द्या, कल्पना चावलांसारख्या महिला असू द्या, मग आता आज आपल्या देशाच्या राष्ट्रपती सुद्धा महिला आहेत, हे की नाही, द्रौपदी मुर्मू जे आहे, तर यासारख्या महिला यांना सगळ्यांना संधी जी आहे तर ते आपल्या आई सावित्रीबाई फुले यांच्यामुळे मिळालेलं आहे. त्या सक्षम होण्यासाठी वेगवेगळे व्यवसाय महिला बचत गटाच्या माध्यमातून आपण सर्व करत आहात. या
आपला हा जो उपक्रम आहे आणि हा जो प्रयत्न आहे, या प्रयत्नाला मी आपल्याला शुभेच्छा देते. सर्वांना नवीन वर्षाच्या आणि मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देते आणि सर्वांनी शांतपणे या ठिकाणी बसून आपला जो वेळ आहे तो छान एन्जॉय करा. सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.